नमस्कार मित्रांनो, Abhiman Jagtap raj YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि बघू शकता आता आम्ही नाशिकहून निघालेलो आहे डोंबिवली जाण्यासाठी. आणि इकडे अजय गाडी चालवतोय.
हाय गाईज,
मागे बघू शकताय कविता बसलेली आहे, रुपाली बसलेली आहे, दिसत नाहीये.
काहीच नाही दिसत आहे.
आणि हे इकडे बघा, इकडे अजय बसलेला आहे,
प्रयत्न करा तुम्ही थोडा प्रयत्न करा ना दिसायला उठा थोडासा असं काय करून उठा ना.
आज आम्ही विजय जगतापला बळजबरी बसवलोय, तो येत नव्हता, जबरदस्तीने घेऊन चाललोय त्याला आम्ही.
जबरदस्तीने घेऊन चाललेलो आहे त्याला.
आता माझ्यावर खूप अन्याय झालेला आहे गाईज, तुम्ही मला
असं असं पण
हा.
न्याय द्या.
अ- अजय विजयवरती खूप अन्याय केलेला आहे अजयने.
ए, पुढं पाहना.
नाही, हाय गाईज, ब्रेकर दिसला नाही मला.
काय गाडी नाही आहे बा रस्त्यावर का आलो एका रस्त्यावर का सांगतो रस्ता
बघू शकता आता आम्ही हायवेला लागलेलो आहे.
हा,
नको
रस्ता
तथा टाकू का मग?
खूप अशा गाड्या चाललेल्या आहेत.
चांगला का आता टोल लागणार.
हा, तथा रस्ता जास का?
अरे बरं भूत बंगला येतो त्याला भूत
अख्खा रस्ता खाली आहे सध्या तर.
पण तो रस्ता कुठे जात?
भूत
पाहिलं शिवाजी गावाला
आणि टाइम आता बराच झालेला आहे.
लय बेकार भूत आहे इकडे बरं का, आला बेकार भूत ना.
टोल वाचच का? पण टोल वाचत नाही ना रे.
अरे बाबा असं मागे फिरी दे का ना, ज्याला दिसत त्याला बी दिसून डायरेक्ट झाड
तो काय का
काय रे, कुठे भूत आहे?
हसता चेहरा राणी तू देणार
या रस्त्याला पण मारतो
भूत आहे.
हा.
रडाई
आता बघू शकता इकडे
ना
म्हणजे मागे चांगलं डायरेक्ट
विजयला भूत दिसतोय गाडीमध्ये.
डोळा.
आता बेकार रस्ता आहे ना, रस्ता मी आठ वाजेला टायमिंग घ्यात ना,
ऐकू मी
मध्ये आम्ही किती वेळा गेलो
कोणी दिसणार डायरेक्ट, कोणी डायरेक्ट मागे फिरी पाय डायरेक्ट.
हाय गाईज, आमच्या विजयला भूत दिसलं होतं, त्याच्याबद्दल तो कहाणी सांगतोय.
नाही नाही
होतं का नाही काय माहित, त्यालाच माहिती आहे.
काय रे, खरं दिसणार?
मी आमच्या ईशाला खूप मिस करतोय. तो आज इथे राहिला तर मला खूप आवडला.
आमचा आमचा लाड्या, आमचा मोठ्या पण खूप खूप भारी आहे, मोठ्याला पण मिस करतोय
मोठ्याला पण मिस मिस करतोय का?
मिस करतोय, मिस करतोय मी.
विश की मिस
आठवण काढतोय बघा म्हणजे
आम्ही, त्याची खूप आठवण काढतोय.
आठवण करतोय.
आम्हाला आज लय फेल वाटतोय, पण काय करता, आमच्या काका काकूले खोडे आहे, त्याच्यामुळे आम्हाला जाणं आहे.
मोठ्याची खूप आठवण येते.
काय
नाही, दुसरे काका काका हे नाही चांगले दुसरे काका काका
हे आम्ही नाही ना. हा हा, ते जे नाही ते ना,
दुसरे दुसरे
जे तो काय आहे, ते पुढे आहे, आम्ही नाही. हा,
म्हणजे आज पुरं प्लॅन करून गेलं गावमध्ये काय.
आमचं नाही इथं कामाला होतं काय मी. आता हे सोडलं मी, ही कंपनी माझी कंपनी आहे.
तर हे बघू शकता आता सॅमसंग कंपनी आहे. इथं अजय जगताप कामाला होता
इथं ही बाई सॅमसंग कामाला होतो मी.
हा आडे थोडे होतो
आणि आता अजय जगतापने आता स्वतः गाडी
अरे इथं म्हणजे इथं
आडे होतो ना मी
घेतल्यामुळे आता अजय जगताप इथे इथे कविता बघ काय म्हणतोय.
माझी मैत्रीण राहत होती बुवा, इथं माझी मैत्रीण होती आणि मी तिकडे कामाला होतो.
कविता, कविता काय प्रतिक्रिया देत नाहीये.
कविता,
कविता काय बोलतोय बघ
कविताला आता काय झालंय, कविताला काय जुलाब लागले काय नाही.
त्यांना घरी गेलो बघती ना.
जरा, दोन शब्द बोल याच्या अजयच्या बाबतीत चांगलं काहीतरी.
थोडेसे बोल काहीतरी
काय करणार मॅडम नाही बोला
तो दोन शब्द नाही बोलले तोच
कविता जगताप, बोला तुम्ही काहीतरी.
आज लोक बोला काय काय नाही बिरोबाला गेलतो मला
हे कविता, हे कविता बोल ना ग.
आता बोलू नाही शकत आहे.
बिरोबाला गेलतो मला
बोल बोल तो तो त्याला त्यांना आयटम आयटम बाबतीत बोलत होता बोल.
हो आता काय आटम नाही बोललो, मैत्रीण कामाला होती असं.
मग तू काय बोलणार? मग तेच आहे तुला म्हणणं.
हा मैत्रीण काय म्हणजे काय आटम नाही काय का ग? का ग काका आता का आई गाईस काका भांडण लावते आमच्यावाले, पण माझ्या बायकोला समजूतदार आहे.
कविता बघ
तुम्ही मला कितला चिडा म्हणे, मला मला कितला कान बरा, मला काय फरक पडत
हा, हिच्या बायको
कोण का
नाही बायको
बायको ती
विश-
तुम्ही मला कितला का
इंडिपेंडन्स मनाकडेच येते.
मी म्हणे
हाय गाईस, आमचा विशाल भावाची खूप आठवण येते आम्हाला.
हाय गाईस.
विशाल भाऊ खूप मिस करतोय.
हा, आता आमचा विशाल भाऊ
एन्जॉय केला विशाल आज.
फेर
विजय
मजा आली आम्हाला.
विजयची बायको नव्हती.
नाही
तर काही आता आम्ही आलो आहे निसर्ग ढाबा. निसर्ग ढाब्यावरती व्हेज नॉन व्हेज सर्व भेटतं इथे. आणि आता आम्ही इथे चहा घेतोय, बघू शकताय. ड्रायव्हरांना झोप लागायला लागली, त्याच्यामुळे आता एक एक कट चहा असा घेतोय. घेस का माझं
पाणी आहे का?
काय
गाडीत पाणी आहे ते.
तू आंटी घेत नाही का चहा? बघ चल बस.
एक नंबर चहा मला.
हा असं सांग, एक नंबर आहे तो चहा. चहा खूप बेस्ट आहे. हा चांगला चहा सांगितला येईल. तर आता आमची चहा पिऊन झालेली, आता आम्ही निघालेलो आहे.
एक रस्ता राहिला नाही, गाड गडे गडे ब्रेक लावा लागत, गडे क्लच दावा लागत, तर पाय परत वाढ लागत म्हणा.
डोळा लावा लागला मुद्रा मार फक्त नाही तो तो बाजून झोपा लागला मुद्रा मार फक्का मध्ये उगाच कोण तोच.
तो चालेल ना, गाडी चालेल तो. हा पोटरा लागला रे. अरे गडे गडे दावा लागत ते ट्रॅफिक माझी दादा येतो ना, काय वाटतं तुम्हाला?
ए घेते का चहा?
पुढे नाही रे, रस्ता रस्ता मग गाड्या नव्हता करायला क्लच दाव, ब्रेक दाव.
हा
पाणी घेतलं,
काय एक नंबर होता बरं का?
चल बस चल.
पाणी बाटली नाही घेतली.
एक नंबर चहा होता ना, एक नंबर. अरे.
शकता आता आम्ही जस्ट घरी आलेलो आहे. दरवाजा लावला आहे. तर आता रात्रीचे जवळजवळ पावणे दोन वाजलेले आहेत. तर सगळ्यांना गुड नाईट.